नमस्कार, दत्त जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण गेल्या व्हिडिओमध्ये दत्त बावन्नीबद्दल पाहिलं. आज आपण पाहणार आहोत असा एक मंत्र श्री गुरु दत्तात्रयांचा की ज्याचं स्मरण केल्यामुळे, जो म्हटल्यामुळे आपले जे काही दुःख आहे ते निघून जातात, बाहेरच्या काही बाधा असेल, काही त्रास असेल तो कमी होतो. आणि एवढंच नव्हे तर अतिशय संकट काळामध्ये किंवा खूप कष्टाचा जो काळ असतो याच्यामधून आपल्याला पूर्णपणे बाहेर काढण्याचं काम कोण करतं, तर तो हा मंत्र करतो. तर तो मंत्र आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अतिशय प्रभावी मंत्र आहे. अवधूत याचा एक अर्थ असा होतो की ज्यांनी स्वतःचा अहम धुतला, जो शुद्ध झाला, जो निर्मळ झाला, तो दत्तावतार आहे. तर अवधूत अवतारामध्ये गुरु दत्तात्रयांनी स्वतःला इतकं शुद्ध केलेलं आहे, जे काही बाह्यांग जे आहे किंवा बाह्य जे काही भौतिक सुख आहे याच्यापासून पूर्णपणे स्वतःला विरक्त करणं, आणि एवढंच नव्हे तर सदैव भक्तीमध्ये अखंडित बुडणं म्हणजे अवधूत आहे. जो स्वतः शुद्ध झाला तो अवधूत, त्याचं मी चिंतन करतो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तोच कोण आहे, तर तो साक्षात श्री गुरुदेव दत्तच आहे. अनेकांना जेव्हा मंत्र सांगितला किंवा आजही तुम्ही पाहिलं असेल अनेक ठिकाणी हा मंत्र लिहिला जातो, उच्चारला जातो, म्हटला जातो. या मंत्राचं स्वतःचं एक अस्तित्व आहे, एक स्वतःचं एक तेज आहे. याच्या माध्यमातून आपण स्वतःला खूप अजून उन्नत करत जातो. एवढी ताकद या मंत्रामध्ये आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं फक्त म्हणत राहायचं, म्हणत राहायचं, म्हणत राहायचं आणि पहा की आपल्याला लवकरात लवकर त्याची अनुभूती येते. आणि त्याचबरोबर गुरु दत्तात्रयांच्या संप्रदायामध्ये एक तांत्रिक मंत्र आहे आणि तो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय नमः. हा मंत्र जो आहे हा गुरु दत्तात्रयांचं मंत्र सिद्ध करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. गुरु दत्तात्रयांना आपण या मंत्राने जर आळवलं, त्यांची भक्ती केली तर गुरु दत्तात्रय प्रसन्न होतात असं दत्त संप्रदायामध्ये म्हटलं जातं. तर हा देखील मंत्र तितकाच प्रभावी आहे. आपल्या सगळ्या भक्तांना सुख देण्यासाठी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी जे काही मिळवलं ते उदार हस्ताने इतरांना वाटून दिलेलं आहे आणि स्वतः ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार आहे. या तीनही देवांचं तेज यांच्यामध्ये सामावलेलं आहे आणि हे सगळं तेज जे आहे यांनी तुमच्या आमच्यासाठी पूर्णपणे समर्पित केलेलं आहे. तर गुरु दत्तात्रयांचं जे काही स्मरण आहे ते ह्या दत्त जयंतीच्या माध्यमातून आपण करत असतो.
आणि खरंच दत्त जयंती आपल्या सर्वांसाठी एक पर्वणी आहे. तर या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे दोन मंत्र जे आहेत या मंत्राचं पठण केल्यामुळे आपल्या चिंता विवंचना दूर होतात आणि आपल्याला मार्ग सापडतो. या डिसेंबर महिन्यामध्ये दिनांक अठरा ते एकवीस हे चार दिवस शिवस्वरोदय शास्त्र आहे आणि दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस हे चार दिवस श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु या विषयीचं सेशन आहे. जर अजूनपर्यंत नोंदणी केली नसेल तर करून ठेवा. हे दोन सेशन्स अतिशय महत्त्वाचे आहेत या डिसेंबर महिन्यामधले. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ जो अधिकाधिक शेअर करा. आज जे आपण मंत्र पाहिले त्याचा तुमचा काय अनुभव आहे का ते तुम्ही सांगू शकता. त्याचा अजून वेगळा अर्थ तुम्हाला माहिती आहे का तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या सर्वांना ऐकायला नक्की आवडेल, कारण की ज्ञान हे दिल्याने वाढत असतं. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब करणं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम द्राम दत्तात्रयाय नमः. धन्यवाद.